Hi hello friends, cook with अंजलीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चना डाळ चटणी विदर्भ स्पेशल. विदर्भामध्ये सणासुदीला केली जाणारी ही चटणी आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक वाटी चना डाळ. एका पातेल्यामध्ये आपण चना डाळ टाकून घेऊया. चना डाळ आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊया. चना डाळ आपण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातलं पाणी काढून घेऊया. चना डाळमध्ये पाणी टाकून चार तासासाठी त्याला भिजत घालूया. आता आपली चना डाळ भिजलेली आहे. चार तासामध्ये छान अशी चना डाळ आपली भिजते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये चना डाळ टाकून घेऊया. चार ते पाच हिरवी मिरची, लसूण, एक अद्रकचा तुकडा, आंबट दही अर्धी वाटी, थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर. हे मिक्सरला आपण वाटून घेऊया. बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामध्ये एक टमाटर मिक्स करून घेऊया. एका भांड्यामध्ये दोन चमच तेल टाकून घेऊन थोडीशी राई, जिरं, हिंग, कढीपत्ता, थोडीशी हळद हा तडका आपण चटणीमध्ये टाकून घेऊया. ही आपली विदर्भ स्पेशल चटणी तयार झालेली आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर. ही चटणी खूप चवीला छान लागते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.